नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TETचा फॉर्म भरत असताना payment successful होण्यासंदर्भात बऱ्याच जणांचा इश्यू येतोय. तो शेवटच्या या 4 दिवसामध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्या विद्यार्थ्यांना पेमेंटबद्दल प्रॉब्लेम आला असेल, बघा payment सक्सेस झाल्याशिवाय तुमची प्रोसेस कंप्लीट होतच नाही. सो payment सक्सेस झाल्यानंतर पुढे डाउनलोड करता येतं. सो ही प्रोसेस समजून घ्या. ज्यांचं ज्यांचं payment सक्सेस झालं नसेल त्यांनी काय करायचं ते पण समजून घ्या. ज्यांचा फॉर्म भरायचा बाकी असेल त्यांनी सुद्धा ही प्रोसेस समजून घ्या. ओके, तिकडे जाण्यापूर्वी मुंबई जीकेचं सगळ्या पुस्तकां म्हणजे सगळ्या विद्यार्थ्यांसाठी BMCसाठी हे पुस्तक अवेलेबल झालं आहे. नक्कीच हे पुस्तक तुम्ही ऑर्डर करू शकता. त्यानंतर लाईव्ह प्लस रेकॉर्डेड TETची हिंदी बॅच पण आपली चालू झालेली आहे आणि सेपरेट सेपरेट बॅच पण आपल्याकडे अवेलेबल आहे. पेपर 2ची सेपरेट आहे, पेपर 2ची गणित विज्ञानची सेपरेट आहे, पेपर 2ची तुम्हाला सामाजिक शास्त्र सेपरेट आहे, त्यानंतर पेपर 1ची सेपरेट आहे, paper 1 paper 2 combo batch पण अवेलेबल आहे. ज्यांनी अजूनपर्यंत बॅच घेतली नसेल त्यांना मी सांगतो की अभ्यासाला लागा, तुमच्याकडे फार कमी दिवस आणि ह्या कमी दिवसात तुम्हाला एक्झामची तयारी करायला हे सगळे लेक्चर्स नक्कीच हेल्पफुल ठरणार आहे. फॉर्म भरण्याची प्रोसेस ऑलरेडी तुम्हाला 30 सप्टेंबर लास्ट आहे, वाढण्याची शक्यता फार कमी आहे. 30 तारखेपर्यंत फॉर्म 4 दिवस तुमचे फक्त बाकी आहे. आता यामध्ये तुम्हाला बघा प्रोसेस जर आपण बघितली, पूर्ण प्रोसेस करून तुम्ही payment या टॅबवरती आल्यानंतर तुम्हाला इथे सांगितलं बघा परीक्षा शुल्क भरा असा ऑप्शन आहे. ते क्लिक केलं की क्लिक केल्यानंतर तुम्हाला ओपन होते विंडो. परीक्षा शुल्क भरल्यानंतर उमेदवाराला अर्जाची माहिती बदलता येणार नाही. सो हा ऑप्शनकडे जाण्यापूर्वी पूर्ण फॉर्म परत एकदा बघून घ्या. तुम्ही एकदा की परीक्षा फी भरली की तुम्हाला चेंज करता येणार नाही. परीक्षा शुल्क या बटनावर क्लिक केल्यानंतर हे विंडो येते. मग परीक्षा शुल्क भरण्यासाठी पुढे जायचे का, तर होय करायचं. जर नसेल तर पाठीमागे परत फॉर्म बघून घ्या. होय केलं की परीक्षा शुल्क भरण्यासाठी पुढे जायचे असल्यास होय या बटनावर क्लिक करा. पुढे नंतर Payment करण्यासाठी खालील नमूद केलेल्या पर्यायांपैकी आपल्याला योग्य असलेला पर्याय निवडायचा आहे. त्यामध्ये शक्यतो तुम्ही काय करा, क्रेडिट किंवा डेबिट कार्डचा वापर करा. इंटरनल बँकिंग पण तुम्ही वापरू शकता, पण त्यापेक्षा क्रेडिट आणि डेबिट कार्ड वापरलं तर तुम्हाला लगेच कळणार आहे. सो दोघांपैकी हा ऑप्शन तुम्हाला चांगला असणार आहे. आता ह्या पर्यायावर गेल्यानंतर तुम्हाला Payment करायचं आहे. Payment जेव्हा तुम्ही करतात ना, Payment झाल्यानंतर बघा इथे मेसेज तुम्हाला येतो बघा असा, जसं की एक फिमेलचा हा मी घेतलेला स्क्रीनशॉट आहे, तिने फॉर्म भरलेला आहे. तिथे खाली बघितलं payment स्टेटस सक्सेस नावाचा ऑप्शन येतो बघा. आता जेव्हा तुम्ही Payment करत असतात ना तेव्हा तुम्हाला ही विंडो ऑन ठेवायची, बंद करायची नाही. सगळं झाल्यानंतर जोपर्यंत सक्सेस होईपर्यंत वाट बघा. काही मुलं काय करतात, Payment करून टाकतात, ऑफ करून टाकतात, किंवा लाईट गेली, काय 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 प्रॉब्लेम झाला, चुकून बंद झाला, लाईट गेली, काय झालं, हे होऊ देऊ नका. सो ती काळजी पहिलेच घ्या. तुम्ही Payment केल्यानंतर काही वेळ तुम्हाला कदाचित थांबावं लागतंय, 10 मिनिटं 15 मिनिटापर्यंत थांबावं लागत असेल तर थांबून घ्या. आता हे सगळं करूनही तुम्हाला इथे ऑप्शन येतच नाही सक्सेसचा. Payment तर झालं, माझ्या अकाउंटवर पैसे पण कट झाले, मग याच्यासाठी तुम्हाला कदाचित 24 तास थांबण्याची शक्यता आहे. 24 तासापर्यंत वाट बघा, तुमच्या लॉग इन करून परत बघत चला बघत चला. 24 तासात जर लॉग इन करून हा सक्सेसचा मेसेज आला नाही, तुमच्या अकाउंटवर पैसे तर गेले, तर अशा वेळेस तुम्हाला परत पैसे भरण्याची प्रोसेस करावी लागणार आहे, परत Payment करावं लागणार आहे, परत फी भरावं लागणार आहे. ते भरण्यापूर्वी तुम्हाला वाटलंच तर एक परिषदेला तुम्ही कॉल करू शकता, परिषदेला कॉल करून माहिती घेऊ शकता. पण तरी पण परिषदेने सरळ सरळ स्पष्ट सांगितलेलं आहे की तुमची फी भरण्याची प्रोसेस जबाबदारी तुमची स्वतःची असणार आहे. Payment जर सक्सेस नाही झालं तर परत फॉर्म भरण्याची जबाबदारी सुद्धा त्या विद्यार्थ्यांवर असणार आहे. सो ज्यांचं ज्यांचं असं झालं असेल त्यांना परत फी भरावं लागणार आहे. सो जेव्हाही तुम्ही Payment करता तेव्हा काळजी घ्या, तुम्ही ज्या ठिकाणून मोबाईलवरनं Payment करू नका, कार्डवरनं Payment करा. नंतर तुम्ही डेस्कटॉप लॅपटॉपवरूनच फॉर्म भरा, उगाच मोबाईलवरनं फॉर्म भरायच्या भानगडीत पडू नका. इंटरनेट असावं तुमच्याकडे, प्रॉपर लाईट असावे, प्रॉपर लाईट गेली तरी प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे, ही काळजी घ्यायची आहे. ज्यांचं हे सक्सेस झालं त्याच विद्यार्थ्यांना पुढचं बघा, Payment successful झाल्यानंतर खालीलप्रमाणे रिसिप्ट प्राप्त होईल. म्हणजे Payment सक्सेस झाल्यानंतरच ही PDF येते. आणि ज्यांचं Payment सक्सेस झाल्यानंतर Payment झालं नाही झालं माहीत नाही, पण रिसिप्ट तुम्हाला जर असं रिसिप्ट आली तुमच्याकडे, ही रिसिप्ट येते बघा तुम्हाला, काय अशी रिसिप्ट येते. ही रिसिप्ट म्हणजेच काय, तुमचं Payment झालं, तिथं सक्सेस आलं नाही आलं, रिसिप्ट आली म्हणजे झालंय. Payment झाल्यानंतर अर्ज डाउनलोड करा, तुमचं Payment झाल्यानंतर तुमचा अर्ज डाउनलोड होतो, अन्यथा होत नाही. अर्ज डाउनलोड करून घ्या आणि हा अर्ज डाउनलोड करून काय करा, महत्त्वाची स्टार करून ठेवतो, हा अर्ज तुम्ही मेलवर ठेवा, नाहीतर शेवटी काय होत आहे, सर माझ्याकडे PDF नाही आहे, माझ्याकडे हे नाही ते नाही आहे. सो हे अर्ज केल्यानंतर डाउनलोड करून तुमच्या मेलवर ठेवा, म्हणजे काय मेलवर कुठे जाणार नाही, तो कधी पण तुम्ही बघू शकता. सो याची काळजी सगळ्यांनी घ्यायची आहे. सक्सेस होत नाही, PDF download करतायत नाही तोपर्यंत तुमचा फॉर्म भरलेला नाही आहे. ज्यांचं असं झालं नाही त्यांना कदाचित परत प्रोसेस करण्याचे चान्सेस किंवा करावा लागणार आहे, हे पण लक्षात घ्या. या संदर्भात मला अजूनही काही अडचण असेल तर परिषदेशी बोलू शकता, कारण मी पण परिषदेशी बोललो, त्यांच्या लिखित स्वरूपात नोटीस पण बघितली, तर हेच त्यांनी सांगितलं, जबाबदारी ही आपली स्वतःची असणार आहे. परत पुढे जाण्यापूर्वी सांगू इच्छितो की 40% ऑफमध्ये तुम्हाला ही बुक्स अवेलेबल बघा, फक्त 1754 रुपयात चारही पुस्तकं घरपोच असणार आहे. पेपर 1चं, पेपर 2चं, TET success master आणि बालमानसशास्त्राचं. तुम्ही फक्त पेपर 1चं पेपर 2चं घेणार असाल तर 1280 रुपयात घरपोच आहे. Paper 2 plus TET success master बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्र, आणि फक्त पेपर 1 घेणार असाल TET success बालमानसशास्त्र तर 1220 रुपयात घरपोच हे पुस्तकं तुम्हाला अवेलेबल असणार आहे. काही शंका असेल तर खाली हा नंबर दिला, ह्या नंबरला कॉल करू शकता, माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.